जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. आपण पाहिलं असेल, दादांनी आपले विचार आणि पर्याय समाजापुढे मांडलेले आहेत, ते समाजाने स्वीकारलेले सुद्धा आहेत. तर आपण वेगवेगळ्या भागामधून आलेले मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
मी युवराज मस्के, राष्ट्रीय छावा संघटना जिल्हाध्यक्ष, गौळवाडी सरपंच.
तालुका?
तालुका जिल्हा बीड.
बरोबर आहे.
या ठिकाणून आम्ही या ठिकाणी आमच्या गावातून जवळपास 4 गाड्या या ठिकाणी आम्ही उपस्थित केलेल्या आहेत.
बरोबर.
पाटलाच्या आव्हानाला आपल्या मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्याचा GR या शासनाने पारित न केल्यामुळं या ठिकाणची समाजाची धग आपण सर्वजणांनी या ठिकाणी पाहिली.
हो.
आणि मनोजदादा जरांगे जो आपल्याला निर्णय देतील तो समाजाला मान्य आहे. या पद्धतीचं या ठिकाणी जिल्ह्यातून नव्हे तर राज्यातून या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी आलेला आहे. आणि मनोजदादा जरांगे
निर्णय जो दिलाय तो निर्णय मान्य आहे का?
हो, आताच पाटलांनी सर्वांनी या ठिकाणी ऐकलेला आहे. परंतु आपापल्या गावामध्ये जाऊन पाटलांनी जे आत्ताचा आदेश दिला 30 तारखेच्या आतमध्ये आपल्या गावागावामध्ये बैठका घेऊन आपला उमेदवार फायनल करायचा. आपण या ठिकाणी जर मनोजदादा जरांगे पाटलांनी जो निर्णय दिलेला आहे तर प्रत्येक मराठा मावळ्यांनी आपापल्या गावामध्ये जाऊन मनोजदादा जरांगेचे जे आत्ताचा जी घोषणा आहे ती प्रत्यक्षामध्ये आणली पाहिजे. आणि या ठिकाणी मला या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे. या ठिकाणी आपल्या मराठा समाजाचे काही पक्षाचे भांडगुळ या ठिकाणी समोर येतील आणि पाटलाला या ठिकाणी बदनाम करायचा देखील प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. कारण की आत्ताच सांगितलं की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दोन दोन उमेदवार आहेत पक्षाचे, त्या त्या ठिकाणी त्या त्या विचाराचे लोक वेगळे आहेत. परंतु मराठा बांधवांना मला एकच विनंती करायची आहे की मनोजदादा जरांगे पाटील जो आपल्याला निर्णय देतील तो आपला निर्णय असेल असं या ठिकाणी मला वाटतं. जे बांडगुळं येतील, ज्या त्या गावातले असतील, ज्या त्या गल्लीतले असतील, त्या त्या ठिकाणच्या मराठा मावळ्यांनी त्या त्या बांडगुळाला जाग्यावर थांबवायचं काम या ठिकाणी
निश्चितच समाजातले या ठिकाणी बांधव त्यांना उत्तर दिले जाते, म्हणजे त्यांच्याकडनं 100% आपण सर्वजण आहोत आणि आपण आपल्या पद्धतीने उत्तर देऊ. इथं पक्षाची चाटुगिरी करणारे काही लोक असतात तर त्यांना मराठा समाज या ठिकाणी 100% उत्तर देणार का नाही देणार? येस, कारण की त्या ठिकाणी ते त्यांच्या चिलरीसाठी ते काम करायला, ते समाजासाठी करायला लागलेत का? जे समाजासाठी काम करणारा माणूस आहे तो आज या ठिकाणी आलेला आहे किंवा घरी बसून या ठिकाणी दादांचे विचार ऐकत असेल. भाऊ, तुमचं काय मत नाही?
काळे शिवनाथ कचरो, मी गेवरा तालुका. तर या ठिकाणी जी काही मनोजदादाने आता सभा घेतलेली आहे आणि या सभेच्या माध्यमातून सगळ्या बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनावर सगळा बांधव हा खुश आहे. आणि प्रत्येकाने आता आपण आपल्या गावामध्ये जाऊन आपल्या या माध्यमातून जो काही मनोजदादा त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला या ठिकाणी अपक्ष उमेदवार एक द्यायचा आहे आणि हा अपक्ष उमेदवार कसा द्यायचा तर प्रत्येक गावामध्ये आपल्या मराठा बांधवांनी एकत्रित येऊन सगळ्यांशी एकमत करून त्यांनी काय करायची चर्चा करायची, सगळ्यांना विश्वासात घ्यायचं. कोणीही इतर जे का समजा पक्षाच्या सभा होतील किंवा बैठका होतील त्या बैठकामध्ये सामील व्हायचं नाही.
कसल्याही प्रकारचा सहभाग दाखवायचा नाही आणि या मुद्द्यावर आपण ठाम झालेलो आहेत आणि सगळ्या बांधवांनी त्या ठिकाणी होकार दिलेला आहे.
धन्यवाद. आपण पाहिलं असेल की या ठिकाणी सर्व भावना मराठा समाजातील बांधव व्यक्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. आपण वेगवेगळ्या भागावरून आलेल्या मराठा बांधवासोबत या ठिकाणी निश्चितच बोलणार आहोत. काय नाव आहे बंधू तुमचं?
उतरे शोटळे, राहणार काडेवडगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
जिल्हा बीडवरून आलेलं. काय म्हणणं आहे, दादांना जो निर्णय घेतला स्वतः पक्ष म्हणजे आपल्या अपक्ष उमेदवारासाठी काम करणार का?
दादांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे. हा, आम्ही अपक्ष उमेदवारासाठी.
स्वतःचे पैसे खर्च करून?
हा, स्वतःचे पैसे खर्च.
हे आहेत आमच्या तरुण युवकांच्या भावना. निश्चितच आपण सर्व मराठा बांधव
आजपर्यंत ज्यांच्यासाठी झटलो त्यांनी आशा आमची
त्यांनी त्याच्या लेकरा बाळाचं पाहिलं, आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं पाहिलं नाही. त्यामुळे आता आपल्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरांच्या विषय आपल्याला या ठिकाणी झटावं लागणार आहे आणि आपण आपल्या अपक्ष उमेदवाराचा प्रचार 100% करू ही भावना.
100% हा.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जीतेंगे.
हम सब जरांगे.
बोलो जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.